नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या बालभारती मराठी या पुस्तकातील एकविसावी कविता प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा ही कविता आज आपण शिकणार आहोत, बघणार आहोत, गाणार आहोत. तुम्ही सगळेजण तयार आहात? बघा, आपल्या कवितेचं नावच आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. म्हणजे काय की आपल्याला जे जे प्रश्न पडतात ते ते आपण विचारले पाहिजे. आता बऱ्याच वेळेस काय होतंय, आपण घरी आईला बाबाला प्रश्न विचारतो की बाबा अं, हे असंच का, ते तसंच का. बऱ्याच वेळेस आई बाबांना वेळ नसतो, ते म्हणतात जा रे तू काय प्रश्न विचारायलास वा, सारखे सारखे शांत बस असं म्हणतात, बरोबर ना? ते आपल्याला उत्तर द्यायचं टाळतात. एक तर त्यांना उत्तर येत नसेल एखाद्या वेळेस, किंवा मग त्यांच्याकडे वेळ नसेल. परंतु तुम्ही तुमचं काम, विद्यार्थी म्हणून तुमचं काम काय आहे की तुम्हाला त्या डोक्यामध्ये जे जे प्रश्न येतील ते ते प्रश्न तुम्ही सरला विचारले पाहिजे. घरी दारी कुठे पण प्रश्न विचारले पाहिजे. आणि अशी ही सुंदर कविता आपल्याला अभ्यासासाठी आहे. आपल्या कवितेचं नाव आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. या कवितेचे कवी कोण आहेत? गौरी शंकर गंगा. गौरी शंकर गंगा यांनी ही कविता लिहिलेली आहे. तर मी म्हणतो, माझ्याबरोबर तुम्ही म्हणायचं, ओके? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. कुत्र्याची शेपूट वाकडी का, पेंग्विनची मान तोकडी का, क्रिकेटची बॅट लाकडी का, सापाची चाल वाकडी का. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका.
वटवाघळ रात्री फिरतात का?
रात्री फिरतात का?
मासे पाण्यात तरतात का?
मासे पाण्यात तरतात का?
पतंग दिव्यावर मरतात का?
पतंग दिव्यावर मरतात का?
काजवे चमचम करतात का?
काजवे चमचम करतात का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा असेच का अन तसेच का? खोकल्याची उबळ येते का?
खोकल्याची उबळ येते का?
सर्दीत नाक गळते का?
सर्दीत नाक गळते का?
खोकल्याची उबळ येते का?
खोकल्याची उबळ येते का?
सर्दीत नाक गळते का?
सर्दीत नाक गळते का?
मेंदूला वास कळतो का?
मेंदूला वास कळतो का?
आठवणीनं उचकी लागते का?
आठवणीनं उचकी लागते का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा असेच का अन तसेच का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा असेच का तसेच का?
शिकणे कधी संपत नाही होऊ द्यात लाख चुका.
शिकणे कधी संपत नाही होऊ द्या लाख चुका.
रंगीत तारे असतात का?
रंगीत तारे असतात का?
दिवसा तारे दिसतात का?
दिवसा तारे दिसतात का?
जीवसृष्टी आणखी कुठे असेल का?
जीवसृष्टी आणखी असेल का?
माणसासारखा माणूस होईल का?
माणसासारखा माणूस होईल का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा असेच का अन तसेच का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा असेच का तसेच का?
शिकणे कधी संपत नाही होऊ द्यात लाख चुका.
शिकणे कधी संपत नाही होऊ द्या लाख चुका.
आवडली का कविता? इकडे मुली. हा.